नमस्कार मंडळी, आज आपण आल्याच्या लागवडीसाठी खताची तयारी करत आहोत आणि मागील एक 20 दिवस म्हणजे जवळपास 2 ते 3 हप्ते आपण शेणखताला प्रोसेस करण्यासाठी ठेवलं होतं, ज्यामध्ये आपण हे वेस्ट डिकम्पोजर आणि जीवामृत वगैरे याची फवारणी केलेली होती यावरती. आणि तुम्ही बघू शकता, हे पूर्ण कच्चं शेणखत होतं, जे की आता पूर्णपणे तयार व्हायला आलेलं आहे. ओके. आणि मुळात आपण हे खत असं तयार करून का टाकतो, कारण ज्यावेळेस तुम्ही कुजलेलं खत टाकता तर तुमच्या झाडांना किंवा जे पीक आहेत त्यासाठी रेडीमेड खाणं भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्यावरती कीड, खोडकीड असेल, मूळ असेल, मूळकीड असेल किंवा जो तुमच्यावरती बुरशीचा अटॅक होतो यावरती तुम्ही अटकाव करू शकता. तर आपण यावरती बघा, सर्वात अगोदर 2 हप्ते याच्यावरती वेस्ट डिकम्पोजर टाकलं. हे पूर्ण हिरवं असं शेणखत होतं गाईचं, जे की आमच्याकडे इथे या गायी आहेत आणि त्या गायांचं हे शेणखत, तर याला आपण इथे तयार करतो आहे. यावरती मी रॉक फॉस्फेट टाकला आहे, जे की ही तुम्ही बघू शकता, हे रॉक फॉस्फेट आहेत, जेणेकरून मी माझ्या तुम्हाला माहितीच आहे की आपण ऑर्गॅनिक आणि नॅचरल पद्धतीने शेती करतो. तर या रॉक फॉस्फेटचा उपयोग हा आहे की माझ्यासाठी फॉस्फरसचं काम करेल, जे की मला DAPला पर्याय असेल, म्हणून मी फॉस्फरस इथे यूज करतो. आणि आत्ता आपण याच्यावरती याला पलटी देत आहोत, कारण एरिएशन होऊन ही खताला आणखी कुजण्याची हे होईल. आणि यावरती हे जे पांढरं बघताय तुम्ही, हे मी याच्यावरती ट्रायकोडर्मा टाकला आहे. ट्रायकोडर्मा मला आणखी मदत करेल झाडांना अन्न पुरवण्यासाठी आणि किडींचा नाश करण्यासाठी, जे की आपण हे फुले ट्रायकोडर्मा वापरतो. याला आता पलटी देण्याचं चालू आहेत आणि पुढच्या हप्त्यामध्ये हे पूर्णपणे तयार झालेलं खत असेल, जे की आपण आपल्या या बागेमध्ये अद्रकची लागवड करणार आहोत. त्या अद्रकच्या लागवडीसाठी पूरक असं खत ठरेल. धन्यवाद मंडळी.